नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पूजा खेडकर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. पूजा खेडकर हिने खून केलेला नाहीये, त्यामुळं तिला जामीन द्यायला काहीच हरकत नाहीये, तिचा गुन्हा फार काही मोठा नाहीये असं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी आज तोंडी सुनावणीमध्ये म्हटलेलं आहे. ज्या पूजा खेडकरनं सिस्टीमचा खून करून बोगस अपंगत्वाचं सर्टिफिकेट मिळवलेलं होतं, या सर्टिफिकेटच्या आधारे तिनं यू पी एस सी परीक्षेमधले अटेम्प्ट देण्याची जी संख्या होती ती वाढवून घेतलेली होती आणि तिच्या या सगळ्या प्रकरणामुळे सिस्टीममधले जे योग्य उमेदवार होते त्यांच्यावरती अन्याय झालेला होता. सर्वोच्च न्यायालयानं असं निरीक्षण नोंदवलेलं आहे की ती चौकशीला सहकार्य करत आहे, त्यामुळं तिला पो-, पोलीस कोठडीमध्ये जायची काही गरज नाही असं मत व्यक्त केलेलं आहे. हायकोर्टाने याबाबत, अ, पूजा खेडकरला रिलीफ देण्यास नकार दिलेला होता आणि तिची अ-, अटक जी आहे ती अटळ मानण्यात येत होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या सहा महिन्यांपासून तिच्या जामीन अर्जावर तारीख पे तारीख पडत सुनावण्या सुरूच होत होत्या. अनेकांना असं वाटत होतं की इतकं हे महत्त्वाचं प्रकरण आहे, लाखो विद्यार्थी यू पी एस सी परीक्षेला बसतात, त्यांच्या भावनांशी निगडीत असं हे प्रकरण होतं, त्यामुळं सर्वोच्च न्यायालय कठोर कारवाई घेऊ शकेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. प्रत्यक्षामध्ये तसं काहीच झालेलं नाहीये. इतका मोठा गुन्हा करूनही पूजा खेडकर तुरुंगात गेलेली नाहीये किंवा तिला पोलीस कोठडी देखील मिळू शकलेली नाहीये. ही खरी तर या प्रकरणामधली मोठी शोकांतिका आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. सर्वोच्च न्यायालयानं ती फक्त तिनं खून केलाय का असा प्रश्न विचारून सर्वोच्च न्यायालय थांबलेलं नाहीये, तर ती ड्रग डीलर आहे का किंवा ड्रग पेडलर आहे का असा देखील प्रश्न विचारला, ती दहशतवादी आहे का असं देखील विचारलं. त्यामुळं तिची, अ, तो-, कोठडीमध्ये जाऊन चौकशी करायची गरज काही असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. खरं तर ड्रग डीलर किंवा ड्रग पेडलरपेक्षाही एका सिस्टीम तिने वाकवलेली आहे. कलेक्टर ऑफिस पासून तर यू पी एस सी पर्यंत ही यंत्रणा तिने पोखरलेली आहे आणि अशी पोखरणारी यंत्रणा एका ड्रग पेडलरपेक्षा कमी नाहीये, कारण दहा लाख मुलं यू पी एस सी परीक्षेला बसतात, त्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर करण्याचं काम हे पूजा खेडकरने केलेलं आहे. जे सर्वसामान्य माणसाला कळतं ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना कळू शकत नाही, याच्यावरती अनेकांचा विश्वास बसत नाही. त्यामुळे अनेकदा असं कधी कधी होतं, सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायमूर्ती मंडळ अशा प्रकरणाबाबत एक अशी कठोर भूमिका न घेता सौम्य मत काय व्यक्त करतात आणि अशा आरोपींना पोलीस कोठडीमध्ये का डांबत नाहीत याच्या प्रश्नाचं उत्तर काही शेवटपर्यंत मिळत. अनेकदा असं होतं की, अ, सिरियस क्राईम करूनही सर्वोच्च न्यायालय कधी कधी त्याबाबत थोडासा एक वेगळा विचार करतं, थोडंसं एक, अ, कठोरपणे न करता एक मृदू विचार करतं आणि पूजा खेडकर जे प्रकरण आहे ते बा-, त्याबाबत तसं आपल्याला दाखवून देता येऊ शकेल. आता या प्रकरणातली सगळ्यात दुसरी जी महत्त्वाची बा-, बाब आहे की पूजा खेडकर एकटी नाहीये, तर तेवीस लोकांनी, मग महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तेवीस लोकांनी अपंगत्वाचं बोगस सर्टिफिकेट दाखवून यू पी एस सी परीक्षेमध्ये, अ, आपले अटेम्प्ट वाढवून घेतले आणि ही जी मंडळी आहेत ही मंडळी आता विविध पोस्टवर मोठ्या दिमाखामध्ये वावरत आहेत. खरं तर पूजा खेडकरच्या जे प्रकरण आहे त्या प्रकरणाचा हवाला घेऊन सर्वोच्च न्यायालयानं याची सुमोटो दखल घेऊन देशभरामध्ये अशा बोगस सर्टिफिकेटचा एक खडानखडा माहिती गोळा करण्यासाठीची एक एस I T स्थापन करण्याची संधी गमावली आहे असं मला वाटतंय. खरोखरीच देशभरामध्ये अशी अनेक प्रकरणं आहेत आणि जी फक्त आपल्या समोर जी आलेली आहेत त्याच्यामध्ये मोठी तफावत आहे. त्यामुळं अशी जर कुणी खोटे प्रमाणपत्र देऊन या अशा महत्त्वाच्या परीक्षेमध्ये अटेम्प्ट मिळून आणि त्याच्यामध्ये उत्तीर्ण होऊन देखील जर सरकारी सेवेत जर जात असेल तर लाखो विद्यार्थ्यांवर विद्यार्थ्यांवरती तो अन्याय ठरू शकतो. खरं तर असं एक प्रकरण होतं की ज्याच्यातनं यू पी एस सीची जी परीक्षा आहे, सर्टिफिकेट देणारी जी यंत्रणा आहे, सर्टिफिकेट तपासणी जी करणारी यंत्रणा आहे ती सुधारण्याची नामी संधी सर्वोच्च न्यायालयाला मिळालेली होती. आता पूजा खेडकर हिला जामीन मिळाल्यामुळं एक तो न्यायालय प्रक्रियेचा एक भाग झाला असं आपण समजू शकतो. ठीक आहे, तिच्यावरती पुढे केस चालू शकेल, तिच्यावरती गुन्हा सिद्ध झाला तर तिला पुढे अटक पण व्हावी लागेल. पण या निमित्तानं मुळापासून सर्व उखडून टाकण्याची संधी आलेली होती, ती संधी सर्वोच्च न्यायालयानं या पुढच्या सुनावणीमध्ये तरी गाठली जाणं अपेक्षित आहे. आता या प्रकरणामध्ये दिल्लीमध्ये चारशे वीस या हा जे इंडियन पिनल कोडचं फसवणुकीचं जे कलम आहे त्या अंतर्गत पूजा खेडकरवरती गुन्हा दाखल झालेला आहे. सरकारी वकिलांनी आज सर्वोच्च न्यायालयाला सांगितलेलं होतं की पूजा खेडकर अजूनही चौकशीला सहकार्य करत नाहीत. मात्र सरकारी वकिलांचं म्हणणं सर्वोच्च न्यायालयाने योग्य मानलं नाही आणि पूजा खेडकरला जामीन देण्यास अटकाव नाही किंवा जामीन द्यावा असं मत मानलं. त्यामुळं पूजा खेडकर ही आता यापुढे मुक्त झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. आता ही जी केस आहे ही केस कधी उभी राहणार, चार्जशीट कधी दाखल होणार, साक्षी पुरावे कधी तपासणार, ही जी सगळी मोठी मोठी प्रोसेस आहे. पण तिला किमान कोठडीमध्ये घेऊन तरी तिची व्यवस्थित चौकशी होणं गरजेचं होतं. तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकरणाखाली तिचे वडील आणि तिची आई यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले होते. या दोघांनाही पोलीस कोठडीची हवा खावी लागलेली होती. मात्र जिच्यासाठी हे घट सगळं घडलं, जिच्यामुळे हे सगळं घडलं, ती पूजा खेडकर मात्र अजिबात पोलीस कोठडीमध्ये जात नाही, हे काय सर्वसामान्यांना पटण्यासारखं नाहीये. अनेकदा सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाने जो लिनियंट व्ह्यू जो घेतलेला आहे तो व्ह्यू पसंत पडू शकत नाही. त्यामुळं या पुढच्या सुनावणीमध्ये तरी आणि यू पी एस सीने तरी याची दखल घेऊन या सगळ्या प्रकरणाची पाळंमुळं खरं तर शोधायला हवीत. पुण्याचे तत्कालीन कलेक्टर सुहास दिवसे यांना याबद्दल खरं तर धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण पूजा खेडकरने जे काही उद्दामपणा पुण्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये केला तो जर त्यांनी वेळीच रोखला नसता तर पूजा खेडकरचं प्रकरण देखील इतर प्रकरणासारखं असंच थंड्या बस्त्यात गेलेलं असतं. ती खरोखरीच अपंग आहे का, तिच्यामध्ये तिच्याकडे खरोखरीच बुद्धिमत्ता आहे का, याचा निकाल किंवा याचा तपास कधीच झाला नसता. सुहास दिवसे यांच्या एका कृतीमुळं किंवा पूजा खेडकर हिच्या एका चुकीमुळं तिचं हे सगळं प्रकरण उघड झालं आणि यू पी एस सी मधला देखील मोठा काय म्हणूया, ज्या पद्धतीचा कारभार चालतो त्याच्यावर देखील मोठा प्रकाश झोत पडला. पण हे प्रकरण मुळापर्यंत गेलं जाऊ शकलं नाही याची खंत नक्कीच राहिलेली आहे. भले पूजा खेडकरनं कोणाचा खून केला नसेल पण सिस्टीमचा खून केलेला आहे, हे वादातीत सत्य आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.